नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी कवळ्या या घेवड्याच्या शेंगांची मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. पहा इथे ना मी कोवळ्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता ही शेंग आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर पहा कशी निवडून घ्यायची, याची टोकाचं आणि शेवटचा जो भाग असतो ते काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शेंग अशी सोलून बघा या पद्धतीने बारीक बारीक अशी करून घ्यायची आहे. म्हणजे याचा शिरासुद्धा असतात ना कडेच्या, त्यासुद्धा निघतात. पहा या पद्धतीने आपल्याला ही घेवड्याची शेंग अशी निवडून घ्यायची आहे. अशी शेंग मोडताना पहा याच्या शिरा असतात ना त्या अशा वळून काढायच्या. म्हणजे बघा घेवड्याची शेंग अगदी व्यवस्थित अशी आपली निवडली जाते. शिरासुद्धा काढायच्या आहेत. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण घेवडा निवडून घेऊया. पहा इथे आपण संपूर्ण घेवडा छान असं निवडून घेतलेला आहे. आता हा घेवडा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण पाणी घालूयात आणि याला व्यवस्थित असं धुवून घेऊया. बऱ्याच वेळा ना यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे स्वच्छ पाण्याने व्यवस्थित अशी आपल्याला ही घेवड्याची शेंग धुवून घ्यायची आहे. अतिशय मस्त अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही घेवड्याची शेंग बनवू शकता. पोहा आपण हिला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता पाण्यामधून निथळून काढून घ्यायची आहे. चला यानंतर काय करायचं, गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. आता यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये घालायचं 1 चमचा मोहरी म्हणजेच राई घालायची आहे. राई छान अशी तडतडली की 1 चमचा जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे. आता यामध्ये ठेचलेला आपल्याला लसूण घालायचा आहे किंवा बारीक चिरून घातला तरीसुद्धा चालेल. त्याचसोबत ओल्या पातीचे जे कांदे असतात ना ते चिरून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. तुम्ही इथे आपला नेहमीचा कांदा असतो तो सुद्धा घालू शकता. इथे मी ओला कांदा घातलेला आहे. आता याला छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतवून झाला की आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित असं यामध्ये परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो इथे आपण अगदी व्यवस्थित परतवून घेतले. आता यामध्ये काही मसाले घालायचे, जसे की 1 चमचा लाल तिखट, त्याचसोबत 1 चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला, थोडीशी हळद घालूयात आणि त्यानंतर इथे मी घालते एव्हरेस्टचा चिकन मसाला. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता, जसे गरम मसाला असेल किंवा कोणत्याही ब्रँडचा तुमच्या आवडीप्रमाणे मसाला वापरू शकता. आता हे सर्व मसाले छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आता यानंतर आपलं स्वच्छ धुवून घेतलेला घेवडा यामध्ये घालायचा आहे. सर्व घेवडा आपण यामध्ये घालूयात आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव असं करून घेऊया. इथे आपण घेवड्याची सुकी भाजी बनवतोय, त्यासाठी पहा मी कोवळा घेवडा घेतलेला आहे. शक्यतो कोवळाच घेवडा घ्यायचा, ज्यामुळे आपल्याला टिफिनसाठी झटपट तयार होतो, शिजतो सुद्धा पटकन आणि चवीला सुद्धा कोवळा घेवडा खूप मस्त लागतो. चला छान असं परतून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं. आता ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण छान एकजीव असं करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. पहा छान मिक्स करून झालं. आता यामध्ये आपल्याला हा घेवडा शिजण्याकरता थोडंसं पाणी घालायचं आहे. तर हा कोवळा घेवडा आहे त्यामुळे पटकन शिजतो. तर इथे मी थोडंसंच पाणी यामध्ये घातलेलं आहे, 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेते. जर तुम्हाला पातळ रस्सा भाजी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनटं मध्यम गॅसवरती हा घेवडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर पहा यावरचं मी झाकण काढलेलं आहे. याला मस्त अशी उकळी आलेली आहे, घेवडा छान असं शिजायला लागलेला आहे. झाकण काढून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि घेवडा व्यवस्थित असं शिजवून घ्यायचा आहे. पहा एक 3 ते 4 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलं आहे. आता भाजी आपण मिक्स करून घेऊयात. पहा इथे आपला घेवडा अगदी मस्त असं शिजलेला आहे. मस्त अशी इथे आपली सुक्या घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता घेवडा अगदी मस्त असा आपला परफेक्ट शिजलेला आहे. तर टिफिनसाठी तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही झटपट होणारी घेवड्याच्या शेंगाची भाजी नक्कीच बनवून पहा. पुन्हा एकदा 1 चमचाभर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि सर्वात शेवटी आता आपण यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. पहा मस्त अशी आपली चटपटीत झणझणीत सुक्या घेवड्याच्या शेंगाची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच बनवा मग, किंवा तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने घेवड्याची भाजी बनवली जाते ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला बाय.